नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल ह्या चण्याची कुठली रेसिपी, पण ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही नक्की करणार. अगदी तुम्ही एकाच मिश्रणापासून ना दोन ते तीन प्रकारचे नाश्ता करू शकता. चणे खाण्याचे फायदे तुम्हाला तर माहितीच असतील, नाहीतर मी पुढे तर सांगणारच आहे, पण व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता सुरुवातीला बघा, इथं ना मी अर्धी वाटी इतके रात्रभर चणे भिजत घातले होते. छान दोन पाण्यातनं धुतले, चणे भिजणे इतक्यात पाणी घातलं बरं. आता ह्या वाटीने ना अर्धी वाटी इतके चणेही भिजत घातले होते बरं का, आणि भिजून छान फुललेत बघा हे चणे. चणे भिजण्यासाठी अगदी चार ते पाच तास पुरे होतात, असे छान फुलून वर येतात. सकाळी जर तुम्हाला नाश्ता करायचा असेल का नाही तर रात्रीच मग हे चणे भिजत घालू शकता. आता चण्यामधलं जे पाणी आहे ते बघा मी वाटीमध्ये काढून बाजूला ठेवले, ते पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही. आता इथे पुढे वापरणार आहोत तुम्हाला सांगतेच. आता भिजवलेले चणे ना मोजून घेत आहे. मिक्सर वाटं घेतलं आहे आणि ना ह्या वाटीने दीड वाटी इतके भिजवलेले चणे घेतलेत. एक हिरवी मिरची घेतले, ही मिरची काळी आहे बघा, खूप तिखट आहे ना म्हणून इथं मी एकच घेतले. अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि बघा सुरुवातीला भरड असं वाटून घेतलं. आता बघा जे भिजवलेल्या चण्यांचं पाणी होतं का नाही ते घालून आपण वाटून घेणार आहोत. जमेल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे बघा, छान एकसारखं इथं वाटलं गेलेलं आहे बघा. साधारण एक अर्धी वाटी इतकं पाणी लागलं हे वाटण्यासाठी. चणे छान प्रकारे भिजलेले असले ना मग वाटायला बिलकुलसुद्धा वेळ लागत नाही बघा. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे बारीक रवा. तर बघा त्याच वाटीने आपण चणे मोजले होते ना त्या वाटीने अर्धी वाटी इतका बारीक रवा घेतला. अगदी मोठा रवा असेल तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर अर्धी वाटी इतकं दही वापरलेलं आहे. आपण हा नाश्ता करण्यासाठी इनो सोडा कशाचाच वापर करणार नाही, पण आपण ही रेसिपी पटकन करणार आहोत ना त्याच्यासाठी दही वापरायचं, म्हणजे छान जाळीदार आणि चविष्ट असा आपला नाश्ता होतो. आता बघा आपण ज्या वाटीने रवा मोजला ना किंवा चणे मोजले त्याच वाटीने इथं सुरुवातीला अर्धी वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. पाणी आता थोडं कमी जास्त इकडे तिकडे लागू शकतं, कारण दही तुमचं किती पातळ आहे किती घट्ट आहे ह्याच्यावर अवलंबून असतं. इथं जो मी काळे चणे वापरले ना त्याला बरेच जण हरभरासुद्धा म्हणतात बरे का. सर्व छान प्रकारे एकजीव करून घेतलं. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूयात, कारण ह्याच्यामध्ये रवा वापरला तो फुलायला हवं का नाही म्हणून. तोपर्यंत ना आता इथं मी काही भाज्या घेतलेल्या आहेत त्याचं ना एक मिश्रण करून घेणार आहे. त्याच्यासाठी बघा एक साधारण पन्नास ग्रॅम इतकं पनीर ना मी खिसून घेतले बरं का. त्याचबरोबर इथं गाजर घेणार आहे ते सुद्धा खिसून घेतलेलं आहे. अगदी तुम्ही ह्या भाज्या बारीक बारीक चिरून घेतलात ना तरीसुद्धा चालेल बरं का. त्याचबरोबर इथं ना मी कांदा सिमला मिरची अगोदर चिरून घेतली होती तीसुद्धा ह्याच्यामध्ये घालत आहे. भाज्यांचं प्रमाण ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. शिवाय ह्याच्यामध्ये कुठली भाजी तुमच्याकडे नसेल नाही वापरला तरीसुद्धा चालेल. आणि अगदी तुम्हाला आणखीन ह्याच्यामध्ये कुठली भाजी वापरायची असेल जसं की बारीक चिरून तुम्ही कोबी, त्याचबरोबर बीन्स बारीक चिरून ह्या भाज्यासुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये बारीक चिरून हिरवी मिरची, बारीक चिरून कोथिंबीरसुद्धा वापरू शकता. आता ह्या सर्व भाज्या मिसळून झाल्या की चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती पॅन ठेवला आहे आणि पॅनमध्ये का नाही अर्धी पळी इतकंच तेल घातलं आहे. तेल आपलं गरम झालं की त्याच्यामध्ये पाव चमच इतकी मोहरी, पाव चमच इतके जिरे आणि त्याचबरोबर सर्व भाज्या आपण ज्या मिसळून ठेवल्या त्यांना त्या घालून घेणार आहोत.
आता ह्या भाज्या काय आपल्याला जास्त शिजवत वगैरे बसायच्या नाहीत, हलक्या थोडासा भाज्याला क्रंचीपणा असावा, फक्त आपण हे फ्राय करून घेणार आहोत. आणि इथं ना बघा मीठ घातलेलं नाही, मीठ बिलकुलसुद्धा घालायचं नाही, नाहीतर भाज्यांना पाणी सुटलं जातं. एक साधारण एक ते दीड मिनटं इतकं छान प्रकारे परतून घेतले बघा. आणि तुम्हाला इथं हलक्या भाज्या नरम झालेले दिसत असतील. आता चला आपण गॅस बंद करून हा पॅन खाली ठेवून घेऊयात. तोपर्यंत बघा आपण जे चणा, रवा आणि दही यांचं मिश्रण करून ठेवलं होतं, रवा का नाही छान प्रकारे फुलून आलाय बघा. एक दहा मिनटं तरी असं आपल्याला ना हे भिजत ठेवायचं बरं का. तुमच्याकडे वेळ असेल तर अगदी पंधरा ते वीस मिनटं हे भिजत ठेवला तरीसुद्धा चालेल. आता आपल्या फ्राय केलेल्या ज्या भाज्या होत्या त्या सर्व घालून घेतल्या. बघा आपण ह्या बॅटरमध्ये सुद्धा मीठ घातलं नव्हतं आणि भाज्यामध्ये सुद्धा मीठ घातलं नव्हतं बघा. तर आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून छान प्रकारे हे मिसळून घ्यायचं आहे. कसं आपलं हे बॅटर हलकं फुलकं होईल. आपण ह्याच्यामध्ये जरासुद्धा इनो, सोडा ह्या कशाचाच वापर करणार नाही. आता इथं बारीक चिरली कोथिंबीर घालून तीसुद्धा छान प्रकारे ह्याच्यामध्ये मिसळून घेऊयात. आता बघा हे छान प्रकारे इथं आपलं हे बॅटर तयार झालं. अति जास्त पातळसुद्धा नाही आणि अति घट्टसुद्धा नाही, मध्यम आहे बघा. आता बघा आपण अगोदर ज्या पॅनमध्ये भाज्या फ्राय केल्या होत्या ना त्याच पॅनला मी थोडंसंच तेल लावून घेतलं आहे आणि साधारण ना एक दीड ते दोन पळी इतकं हे बॅटर घालून छान हलकं असं पसरून घेते बघा. अति जास्त जाडसुद्धा ठेवायचं नाही. आपण इथं हा नाश्ता करत आहोत, मग हा नाश्ता जरा भाजायला वेळ लागतो, जरा जाड तुम्ही केला तर, त्यामुळे हलकं पातळ ठेवायचं. असं पसरून झालं की ह्याच्यावरती ना एक झाकण ठेवूयात आपण एक दोन मिनटासाठी. खाली गॅस हा बारीक ठेवलेला आहे, कारण रंग छान येईल पण आतून हा नाश्ता कच्चा राहील, त्यामुळे गॅस खाली बारीकच ठेवायचा आहे. आता मी एक दीड मिनटानंतर झाकण काढलेलं आहे आणि कडेने थोडंसंच तेल सोडून घेतलं बघा. आता काय करायचं आहे, आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे हा नाश्ता आणि दुसऱ्या बाजूनसुद्धा छान प्रकारे ना भाजून घ्यायचा आहे. आता परत आपण झाकण ठेवूयात, म्हणजे कसं हा नाश्ता ना छान भाज्या बिज्या वापरल्यात त्या मऊसूत होतील, त्याच्यामुळे झाकण ठेवून मी दोन्ही बाजूनं छान प्रकारे भाजून घेत आहे. कुठेही हा नाश्ता आपला कच्चा राहायला नको म्हणून. बघा रंग अगदी छान सुरेख आलेला आहे नाश्त्याला. आता आपण काढून घेऊयात. आता तुम्हाला आणखीन एक दुसरी पद्धत सांगते. असं बघायला गेलं तर चणे खाण्याचे खूप फायदे आहेत बरं का. आणि मुलांना चण्याची भाजी म्हणलं की नको नको म्हणतात बघा. चण्यामध्ये प्रोटीन, फायबर ह्यांचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे आपण कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये ह्याचं सेवन केलंच पाहिजे. त्यामुळे ना आज भिजवलेल्या चण्यांचा आपण हा नाश्ता केला. आता तसं सांगायला गेलं चणे खाण्याचे फायदे, चण्यामध्ये का नाही प्रथिने, फायबर, जीवनसत्वे आणि खनिजे यांचा उत्तम स्रोत असतो. त्यामुळे ना पचनक्रिया सुधारते, वजन नियंत्रणात राहते, रक्तातील साखर नियंत्रणात राहते, त्याचबरोबर हाडे मजबूत होतात, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि हृदय निरोगी राहते, शरीराला ऊर्जा मिळते. त्यामुळे तुम्ही पहिल्या पद्धतीने नाश्ता पाहिला, आता हे दुसऱ्या पद्धतीत बरं का. खाली जी भाजलेली बाजू होती ती वर घेतली, वरच्या बाजूला पिझ्झा सॉस पसरून घेतला आणि वरून ना भरभरून चीज पसरून वरून चिली फ्लेक्स, ऑर्गेनो घालून घेतलं आणि झाकण ठेवून चीज आपण मेल्ट करून घेणार आहोत. बघा तुम्ही ह्या पद्धतीतसुद्धा नाश्ता करू शकता. जो खालचा बेस आहे ना तो आपण मैद्याचा न वापरता पौष्टिक असा केला.
वर तुम्हाला भाज्या ठेवायच्या असतील तर ठेवू शकता, पण आपण बॅटरमध्ये भाज्या वापरल्यामुळे इथे वरती वापरल्या नाही. आता बघा, पहिल्या प्रकारचा जो आपण नाश्ता केला ना तो तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा एखाद्या चटणीसोबत. आता झटपट चटणी कशी करायची ते सांगते. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये तीन चमचे इतकं डेसिकेट कोकोनट, त्याचबरोबर तीन चमचे नारळाचा बुरादा, दोन हिरव्या मिरच्या मोडून घेतलेल्या आहेत, अर्धा लिंबाचा रस, त्याचबरोबर चवीनुसार पाव चमच मीठ, अर्धा चमच इतकी साखर, थोडीशी कोथिंबीर आणि पाणी घातलेलं आहे अर्धी वाटी इतकं. आता मस्त एकदम जमेल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. डेसिकेट कोकोनटच्या ऐवजी ओलं खोबरं असेल ते वापरला तर अतिउत्तमच. बघा छान बारीक एकदम स्मूथ अशी आपली इथं चटणी वाटून तयार झाली. आता ही चटणी आपण एखाद्या वाटीमध्ये काढून घेऊयात आणि हिला ना आपण फोडणी देणार आहोत. फुटाणे डाळ जर तुमच्याकडे नसेल तर भाजलेले शेंगदाणे ना त्याच्यावरचे सालं काढून घ्या आणि ते तुम्ही इथं चटणीसाठी वापरू शकता. आता चटणी बघा जरा जास्तीचीच घट्ट वाटते म्हणून म्हणून ना थोडं मिक्सर भांड्यामध्ये पाणी घालून ते ह्याच्यामध्ये घालून ढवळून घेतलं आणि बघा जशी पाहिजे ना तशी इथं आपली चटणी तयार झाली. या चटणीला ना आपण फोडणी देऊयात. त्याच्यासाठी फोडणी पत्रामध्ये बघा थोडंसंच तेल गरम करून घेतलेलं आहे. पाव चमच इतके मोहरी, पाव चमच इतके जिरे, काही कढीपत्त्याची पानं घालून घेतली आणि ही छान फोडणी तडतडली की आपण ह्या चटणीवरती घालून घेऊयात. अगदी तुम्ही ह्याच्यामध्ये हिरवी मिरची किंवा लाल मिरची वापरू शकता आणि मस्त नाश्त्यासोबत खाण्यासाठी ही तर आपली ही हिरवी चटणी तयार झाली. तुम्ही कुठल्याही प्रकारचा नाश्ता केला आणि ही जर चटणी केलात ना तर एक नंबर लागते बरं का. असं तर तुम्ही सॉससोबत नाश्ता खाऊ शकता, पण चटणी जर बनवून दिलात तर अतिउत्तमच आहे बरं का. आपण पहिल्या पद्धतीत नाश्ता जो केलता तो घेऊयात इथे. आपण ह्याच्यामध्ये भरभरून भाज्या वापरलेल्या आहेत, इनो सोडा वापरलेला नाही, मस्त पौष्टिक असा आपला हा नाश्ता तयार झाला. आता इथं मी कट करून घेत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट मारू शकता. बघा जसा पिझ्झा कापतो ना अगदी त्या पद्धतीत मी हा कापून घेतलेला आहे. मुलांना रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं सुचत नाही, शिवाय टिफिनला सुद्धा रोज रोज वेगवेगळं काय बनवायचं ते सुद्धा सुचत नाही. मग तुम्ही रात्री हे चणे भिजत घालून सकाळपारी हा नाश्ता बनवून देऊ शकता. अतिशय पौष्टिक असा आपला प्रथिने फायबरयुक्त चण्यांचा नाश्ता तयार होतो. आता बघा इथं मी झटपट अशी चटणी केली, त्याच्यासोबतच हा नाश्ता सर्व केलेला आहे. खरंच खूप छान लागला, आतपर्यंत छान भाजलेला सुद्धा आहे बघा. हा दुसऱ्या पद्धतीने केलेला नाश्ता तो सुद्धा कट करून घेऊयात. मुलांना बघा चीज म्हटलं की फार आवडतं आणि हल्ली मुलांचं पिझ्झा वगैरे खाणं फार प्रमाण वाढलेलं आहे. ते खाऊन आजारी पडण्याचे चान्सेससुद्धा वाढलेले आहेत. मग तुम्ही घरच्या घरी ना असे पौष्टिक पदार्थ मुलांना बनवून देऊ शकता. चीज वगैरे घालून मुलांना नाश्ता बनवून दिला तर अगदी दुसऱ्या मिनिटाला खाऊन फस्त करतात. नक्कीच करून बघा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा आणि हो असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.